धामणगाव रेल्वे मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डॉक्टर निलेश विश्वकर्मा यांनी निवडणूक प्रचारासाठी चांगलाच धडाका लावलाय. रिंगणातील उमेदवारांचे प्रेशर वाढवण्यासाठी आम्ही सिलेंडरलाच मतदान करण्याचा निर्धार महिला, पुरुष व युवकांनी बोलून दाखवला. डॉक्टर निलेश विश्वकर्मा यांनी गावोगावी जाऊन मतदानाचे अभिवादन स्वीकारले. त्यांचा पदयात्रेला नागरिकांनी उत्कृष्ट प्रतिसाद दिला. डॉक्टर निलेश विश्वकर्मा धामणगाव रेल्वे तालुक्यातील निंबोळी, तळणी, निबोरा, बोडका, सोनेगाव, विटळा, देवगाव, आजनगाव, सुलतानपूर, सावळा, आसेगाव, नारगावंडी, देवगाव येथून प्रचाराचा शुभारंभ झाला. धामणगाव रेल्वे मतदारसंघाचे परिवर्तन घडवून मतदारसंघाचा विकास करून आपण निवडणूक मैदानात असल्याचं त्यांनी मतदारांना सांगितलंय. दरम्यान आपल्या विकासाचे सर्वसमावेशी विजनही त्यांनी मतदारांपुढे सादर केलंय. डॉक्टर निलेश विश्वकर्मा यांची आंदोलनं, सर्व सेवा कार्य, रोजगार व विकास कार्यावर असलेला जनतेच्या विश्वासाचे प्रतिबिंब त्यांच्या प्रचार रॅलीत उमटत आहे. त्यांच्या या पदयात्रेमुळे धामणगाव तालुक्यात चैतन्याचं वातावरण पसरलंय. नागरिकांनीही उत्स्फूर्त प्रतिसाद देत आमचे मत विकासाला नसून डॉक्टर निलेश विश्वकर्मा यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून देण्याचं आश्वासन नागरिक देत आहेत. विकासाच्या ध्येयाशी जोडलेली ही भावनिक साथ मतदारांच्या हृदयात नवीन ऊर्जा आणि आशा निर्माण करत असल्याचं दिसून येत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.